आजची जी गोष्ट आहे ती एका बाजूनी बघायला गेलं तर खूप स्ट्रेट फॉरवर्ड गोष्ट आहे. गुन्हेगार पकडला जातो, त्याच्या विरुद्धचा गुन्हा सिद्ध केला जातो आणि त्या गुन्ह्याची त्याला शिक्षाही दिली जाते. पण हा गुन्हा नेमका काय आहे? त्या गुन्हेगाराच्या बहिणीला किंवा इतर लोकांना विचारलं तर गुन्हा फक्त एवढाच आहे की तो गुन्हेगार एक निष्पाप भारतीय आहे. पाकिस्तानमध्ये अडकलेल्या एका निष्पाप भारतीयाची ही गोष्ट आहे. ही सरबजीत सिंगची गोष्ट आहे. आत्ता ओंकार, आपण सध्या बघतोय की पहलगाममध्ये हे जो भयानक हल्ला झाला आणि त्यानंतरचे जे काही आफ्टरमॅथ आत्ता आपण बघतोय, खरं तर पहलगाममध्ये ज्या जे झालं किंवा ज्या लोकांना विक्टिम्स बनवलं गेलं त्यांच्यामध्ये एकच गोष्ट आपण बघितली जी कॉमन होती की ते म्हणजे ते निष्पाप भारतीय होते.
हो. हं. हो.
सिव्हिलियन्सवर अशा प्रकारचा झालेला हा खूप भीषण हल्ला आहे. आज आपली जी गोष्ट आहे तीही अशाच एका निष्पाप भारतीयाची आहे.
ओ, ओके.
आपली गोष्ट सुरू होते एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये पंजाबमध्ये.
हं. हं.
पंजाबमध्ये तरनतार नावाचा एक एरिया आहे आणि तिथे भिकीविंड नावाचं एक गाव आहे. मी कदाचित थोडा प्रोनाऊन्सिएशन त्याचं इकडे तिकडे होत असेल, पण भारत पाकिस्तान बॉर्डरला ते गाव आहे.
हं, हं, हं.
शेती खूप चांगल्या पद्धतीने तिकडे होते आणि छोटं गाव असल्यामुळे खूप खेळीमेळीचं वातावरण तिकडे आहे. अठ्ठावीस ऑगस्टच्या रात्री तिथे एक छोटीशी पार्टी चालू आहे.
हं.
पार्टी म्हणजे असं फार काही ग्रँड नाही, एक पाच सहा मित्र एकत्र शेतामध्ये बसलेत, दारू पितायत, जुने किस्से रंगवतायत. पार्टीला जसजसा रंग चढत जातोय तसतसा एकमेकांना दारूचा आग्रह होतोय आणि सगळे हळूहळू नशेमध्ये झिंगून मजा घेतात. पार्टी संपते आणि सगळे आपापल्या घरी जायला निघतात. त्यांच्यातलाच एक असतो Sarbjit Singh.
अच्छा.
तोही पार्टी संपवून आपापल्या घरी जायला निघतो. दारूच्या नशेत असतो पण तो, त्यामुळे तो घरी जातानाच रस्त्यात मध्येच ही पासेस आउट, म्हणजे तो पास आउट होतो आणि म्हणजे तिथेच तो बेशुद्ध पडतो रस्त्यात.
ओके. ओके. साधारण वय काय आहे या सरबजीतचं?
विशीमधलाच आहे, म्हणजे असा फार मोठा नाहीये, पण तरी लग्न झालेलं आहे त्याचं.
ओके. फार मोठा नाहीये. ओके.
जेव्हा सरबजीत नॅचरली दारूच्या नशेत पडतो, पण तरीही कुठेतरी बॅक ऑफ the mind त्याच्या असं असतं की मी जेव्हा उठीन तेव्हा मला माझी बायको, माझ्या दोन मुली, माझे वडील, घरचे किंवा कुटुंबीय किंवा फार फार तर जे मित्र ज्यांना मी रस्त्यात सापडलेलो आहे ते मित्र मला उठवतील, कदाचित दोन तीन शिव्या घालतील की अरे काय तू दारू पिऊन रस्त्यावर पडतोस वगैरे.
हे साधारण कुठेतरी एक्सपेक्टेड असतं. पण जेव्हा लाथा बुक्क्यांनी आणि मारहाण करत सरबजीत त्या बेशुद्ध अवस्थेतनं डोळे उघडतो तेव्हा त्याला आजूबाजूला जे दिसतं ते त्यांनी कधी ना पाहिलेलं असतं किंवा स्वप्नातही त्यांनी विचार केलेला नसतो, अशा गोष्टी त्याला आजूबाजूला दिसतात. तो एका मिलिटरी बेसवर आहे असं त्याला दिसतं आणि आजूबाजूला मिलिटरीमधली काही लोकं त्याला दिसतात, पण ती भारतीय मिलिटरी नसते, तर ती असते पाकिस्तानी मिलिटरी.
हं. बापरे!
दारूच्या नशेमध्ये घरात जाण्याच्या ऐवजी जवळच असलेल्या पाकिस्तान बॉर्डरच्या जवळ सरबजीत जातो आणि ती बॉर्डर तो क्रॉस करतो. तिकडे त्याला पाकिस्तानी आर्मीची लोकं पकडतात. जेव्हा तो शुद्धीत येतो तेव्हा तो त्यांच्या ताब्यात असतो.
बापरे! पण असं इतकं सहज चालत जाऊन तुम्हाला बॉर्डर क्रॉस करता येते?
अ, मीही याबद्दल खूप वाचलं, मला अशी काही कॉन्क्रीट इन्फॉर्मेशन मिळाली नाही, पण सगळ्याच बॉर्डर्स काही एवढ्या हायली प्रोटेक्टेड नसतात. प्लस हे नाईन्टीन नाईन्टी वनचा काळ आहे.
हो.
अ, म्हणजे मी स्वतः म्यानमारची आणि भारताची बॉर्डर बघितली आहे जिथे फेन्स पण नाही आहे. सो कदाचित अशी काही एखादी गोष्ट अशी असू शकली असेल.
हो.
अ, कारण बऱ्याच म्हणजे वाळवंटात पण काही बॉर्डर आहे, तिकडेही कदाचित बरेचदा असे प्रसंग होतात.
हं, हं.
हे शेतातूनच तो रस्ता जात असल्यामुळे कदाचित इतकी क्लिअरली बॉर्डर त्याला डिमार्केट झालेली कळली नसेल किंवा कळली असेल तरी तो त्या मेंटल कंडिशनमध्ये नसेल, तर म्हणजे माहिती नाही. आत्ता आपण त्याच्याबद्दल फार माहिती अवेलेबल नाही आहे.
ओके.
पाकिस्तानी सैनिकांना जेव्हा नशेच्या अवस्थेतला सरबजीत तिकडे सापडतो तेव्हा नॅचरली शत्रू मुलखातनं आपल्याकडे कोणतरी आला असं म्हणून अ, पाकिस्तानी आर्मीची लोकं त्याला आपल्या स्वतःच्या ताब्यात घेतात. सात दिवसापर्यंत त्याला ब्रुटल मारहाण होते. अ, त्याच्यावर अ, वेगवेगळ्या प्रकारच्या टॅक्टिक्स वापरून इन्व्हेस्टिगेशन केलं जातं की तू कोण आहेस, अ, तू रॉ एजंट आहेस का, किंवा तुझा इथे येण्याचा मोटिव्ह काय आहे, किंवा अजून त्याच्याकडे बाकी काही गोष्टी मिळत आहेत का. ह्या सगळ्या प्रकारे हर प्रकारच्या टॅक्टिक्स वापरून, अ, त्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन त्याचं केलं जातं, पण मनासारखं काही मिळत नाही. त्यामुळे सात दिवसांच्या मिलिटरी कस्टडीनंतर त्याला तिथल्या लोकल पोलिसांच्या हवाले केलं जातं.
अच्छा.
इस्लामाबाद पोलीस जेव्हा त्याची कस्टडी घेतात तेव्हा त्यांना ॲज if ऐती संधी हातात आली आहे अशा पद्धतीने वाटतं. कारण त्याच्या काही महिने आधी, काही दिवस आधी इस्लामाबाद, मुलतान आणि लाहोर या या ठिकाणी जवळजवळ एक पाच एक बॉम्बलास्ट झालेले असतात आणि ते कोणी केलेत किंवा त्याच्या मागे नक्की कोण आहे, भारतच शंभर टक्के त्याच्या मागे आहे का, ह्या सगळ्या शोधात, ह्या सगळ्या विचारामध्ये ते असतात आणि हा एक आयता चालून आलेली संधी त्यांना जाणवते आणि त्यामुळे त्या बॉम्बस्फोटाच्या प्रकरणामध्ये सरबजीतला अरेस्ट केली जाते.
हं. ओह!
त्याच्याविरुद्ध एफ आय आर फाईल केली जाते असं समजून की हा sarabjit Singh जो स्वतःचं नाव ओरडून ओरडून सांगतो की माझं नाव सरबजीत आहे, पण एफ आय आर फाईल केली जाते त्या बॉम्बलास्टमध्ये जो संशयित असतो त्याच्या नावानी, ज्याचं नाव आहे मनजीत सिंग.
ओह!
सो sarabjit Singh ज्याचं नाव मनजीत सिंग आहे असं सांगून त्याच्या विरुद्ध एफ आय आर फाईल केली जाते आणि त्याला अरेस्ट केली जाते. कारण त्यांनाही एक इझी स्केपगोट मिळाला आहे मीडियासमोर परेड करायला की हे बघा, जे काही बॉम्बलास्ट झालेले त्यांना आम्ही पकडून दाखवलं, आम्ही आमचं काम नीट केलं.
हं, हं, हं.
सो मीडियासमोर समोर बेसिकली परेड करायला कोणतरी त्यांना सापडतं. सरबजीतकडे त्यांना एक पासपोर्टसुद्धा सापडतो, ज्या पासपोर्टमध्ये त्याचं नाव असतं खुशी मोहम्मद. आता तुझ्या चेहऱ्यावरचं प्रश्नचिन्ह आहे जे खूप व्हॅलिड आहे, कारण मित्रांसोबत आपल्या छोट्याशा गावात शेती करायला जो कदाचित आयुष्यभर आपल्या गावाच्या बाहेर गेला पण नाहीये, त्या माणसाकडे खिशात पासपोर्ट का असेल?
हो. हो, म्हणजे कोण दारू प्यायला मित्रांसोबत जाताना पासपोर्ट घेऊन जातो?
एक्झॅक्टली. आणि जर तुम्ही मनजीत सिंग नावाच्या माणसाला अरेस्ट केलंय तर खुशी मोहम्मद असं नावाचा पासपोर्ट असलेला माणूस तुम्ही का दाखवाल?
हो. हो.
ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जरी आपल्याला आत्ता हे ऑब्व्हियस वाटत असेल, पण तरीही त्या बेसिसवर सरबजीत सिंगच्या अगेन्स्ट एक चार्जशीट फाईल केली गेली. केस फाईल झाल्याच्या अगदी काही वेळातच ट्रायल पूर्ण होते, कारण एक विटनेस असतो ज्याला माहिती असतं की मनजीत सिंगच खरा गुन्हेगार आहे या सगळ्या ब्लास्ट केसेसमधला, आणि त्याच्या विटनेसवर सरबजीतकडे मिळालेला पासपोर्ट आणि बाकी एकंदर त्याचं सस्पिशियस पद्धतीने असं बॉर्डरवर सापडणं किंवा पा पाकिस्तानामध्ये सापडणं, ह्या सगळ्या बेसिसवर ट्रायल कोर्ट त्याला कन्व्हिक्ट करतं.
हं. अरे बापरे!
तिकडचे बाकीचे जे लॉयर्स आहेत किंवा काही ह्युमन राईट्स संस्था ज्या तिकडे काम करत होत्या त्यांच्या एफर्ट्सनी पाकिस्तान हायकोर्टात अपील केलं गेलं. साधारण भारत आणि पाकिस्तानाची याबाबतीत ज्युडिशियल सिस्टम ही सेमच आहे की ट्रायल कोर्टामध्ये पहिले कन्व्हिक्शन, मग तिकडनं हायकोर्टामध्ये अपील, हायकोर्टामधनं सुप्रीम कोर्टामध्ये अपील. ह्या तिन्ही पातळ्यांवर त्याचं सेंटेन्स कन्फर्म होतो आणि त्याला डेथ पेनल्टी मिळणार हे ठरतं.
बापरे!
ह्या सगळ्या केसेस चालू असताना दोन हजार पाच साली सरबजीतचा एक व्हिडिओ सुद्धा समोर येतो, ज्याच्यामध्ये तो म्हणतो की मी sarabjit singh आहे आणि हो, हे जे काही पाच बॉम्बलास्ट केलेले आहेत ते मीच केलेले आहेत.
ओह!
आता ही सुद्धा गोष्ट नोट करण्यासारखी आहे की त्या व्हिडिओमध्येही तो स्वतःचं नाव सरबजीत सिंगच घेतोय. पण अर्थात तुम्ही परदेशी मुलखामध्ये अडकलेले आहात, प्रेशर आहे, म्हणजे आपण स्वतःच्या देशातही पोलिसांसमोर केलेलं कन्फेशन ग्राह्य धरत नाही, तर तिकडे तर त्यांनी काय प्रकारे काय परिस्थितीमध्ये कन्फेस केलं असेल हे तर आपल्याला माहितीच आहे.
हो.
पण त्या प्रेशरमध्ये खोटं कन्फेशन देऊनही त्यांनी स्वतःचं नाव सरबजीतच सांगितलेलं आहे. जेव्हा त्याच्या अगेन्स्ट अपील्स फेल होतात आणि डेथ सेंटेन्स, त्याचं डेथ पेनल्टी कन्फर्म होते, एक वर्डिक्ट येतो की एक एप्रिल दोन हजार आठ साली त्याला फाशी देण्यात येणार आहे.
ओके. म्हणजे इतकी वर्ष ही केस चालली.
केस चालली वेग येस, बरेच वर्ष ती केस चालली.
नाईंटी वन मध्ये त्याला पकडलं.
केस चालल्यानंतरही तो जेलमध्ये होता. त्याची फाशीची हे यायला वेळ लागला. मध्ये त्यांनी काही माफीनामे, जे माफीचे अर्ज देतात तेही केले, तेही फेटाळले गेले.
पण या मधल्या सगळ्या काळामध्ये अ, त्याची फॅमिली तर भारतात होती ना?
हो,
तर त्या भारतातल्या फॅमिलीने त्याला अ, परत आणण्यासाठी काही प्रयत्न नाही केले का?
प्रयत्न चालू होते, पण एक फॅमिली काय करू शकेल जेव्हा अख्खी सिस्टम त्या देशाची तुमच्या अगेन्स्ट आहे, त्याला पण अनफॉर्च्युनेटली काही लिमिटेशन्स आहेत. तिथले जे वकील होते त्यांना इथल्या फॅमिलीने त्याचं खरे कागदपत्र, ज्याच्यात त्याचं नाव खरंच सरबजीत लिहिलेलं आहे, त्याच्यात रेकॉर्ड्स आहेत की तो कधी देशाच्या बाहेर पण पडला नाहीये, त्यामुळे तो रॉ एजंट असण्याचा प्रश्न नाहीये, त्याचं शिक्षणही तेवढं झालेलं नाहीये. ह्या सगळे डॉक्युमेंट्स देऊनही त्याचा काहीच उपयोग झाला नाही. एक क्रिटिसिझम अशी केली जाते की जेव्हा त्याची डेथ पेनल्टी अनाऊन्स झाली की एक एप्रिलला डेथ पेनल्टी होणार, तेव्हा भारताने खूप स्ट्रॉंग स्टँड घेतला असं दिसतं. त्याच्यात हे जे एक छो छोटं क्रिटिसिझम होतं की खूप आधीच आपण तो तितका स्ट्रॉंग स्टँड ॲज अ देश घ्यायला पाहिजे होता, त्याच्यात कुठेतरी आपण कमी पडलो की काय असा प्रश्न एक जाणवतो.
हं.
पण भारत जेव्हा हा स्टँड घेतं की त्याची डेथ पेनल्टी आम्हाला मान्य नाही आहे, इंटरनॅशनल वेगवेगळ्या ज्या संस्था आहेत ह्युमन राईट्सवाल्या त्यांच्याकडनं प्रेशर बिल्ड होतं, तेव्हा त्याचे डेथ सेंटेन्स पुश केला जातो.
अच्छा.
जेव्हा भारताकडनं प्रेशर आलं, इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्स त्यात इन्व्हॉल्व्ह झाल्या, तेव्हा कुठे त्याची फाशीची शिक्षा आहे ती पोस्टपोन केली झाली, कॅन्सल नाही केली गेली पण पोस्टपोन करण्यात आली.
पण पण अ, या सगळ्यामध्ये अ, पाकिस्तानच्या सरकारला पण गव्हर्नमेंटला पण हे प्रूव्ह करता आलं का, की हा रॉचा एजंट आहे किंवा कुठल्यातरी परदेशी गुप्तहेर संस्थेचा हे आहे.
हं. हं. हं.
म्हणजे कारण टू प्ले डेव्हिल्स ॲडव्होकेट, आपल्याही सीमेवरती जर समजा अशा कुठल्याही पद्धतीचा एक संशयित इसम आढळला जो आपल्या देशाचा रहिवासी नाहीये आणि त्याच काळात जर आपल्या देशात काही हल्ले झालेले असतील तर स्वाभाविकपणे कुणीही त्याला संशयाच्या घेऱ्यात घेईल आणि मग पुढे चौकशी होईल.
हं. हं. हं.
तर त्याच्या कारण त्याच्याकडे पण सपोर्टिंग डॉक्युमेंट्स असे काही नव्हते.
करेक्ट.
जर तू म्हणतेस की त्यावेळेसच्या भारताने सुद्धा या पूर्ण केसमध्ये सुद्धा लक्ष घालायला जर वेळ केला तर त्यांच्याकडे, पाकिस्तानकडे हे पुरावा होतं का की हा रॉचा एजंट आहे?
हं.
म्हणजे काय बेसिसवरती पाकिस्तानने सुद्धा तो खटला चालवला?
सो पाकिस्तानची जी केस होती ती प्रायमा फेसी तीन गोष्टींवर आधारित होती.
हम्म.
पहिली गोष्ट तू म्हणालास तसा की तो नॅचरली इलिगली सीमा पार त्यांनी केलेली, which is a fact G deny नाही करू शकत.
हम्म.
कुठच्याही डॉक्युमेंटेशन शिवाय तो अनऑथराइज्ड पद्धतीने सीमेच्या पलीकडे गेलेला. मुद्दा क्रमांक एक. दुसरं, मनजीत सिंगनी हे बॉम्बलास्ट केलेत ह्याच्याबद्दल त्यांच्याकडे क्रेडिबल इन्फॉर्मेशन होती.
अच्छा.
तिसरं, त्यांच्याकडे एक विटनेस होता जो म्हणत होता की मनजीत सिंगने हे गुन्हे केलेले आहेत.
ओके.
सो टेक्निकली येस, त्यांच्याकडे मनजीत सिंग विरुद्ध आरोप होते. पण ह्यात सगळ्यात शॉकिंग गोष्ट अशी आहे की सरबजीत सिंगची मनजीत सिंग या नावाने ट्रायल सुरू असताना पाकिस्तानी एजन्सीजना इंग्लंडमध्ये खरा मनजीत सिंग सापडला.
ओ, अरे बापरे. म्हणजे हे पूर्ण ट्रायल सरबजीतवर चालू होती मनजीत या नावाने, ज्यावेळेस त्यांच्याकडे सरबजीत हा मनजीत असल्याचा पुरावा पण नव्हता.
येस येस पुरावा नव्हता.
ते अज्युम करत होते की हाच मनजीत आहे. असं कसं कुठल्याही एका माणसाला तुम्ही पकडून आणणार आणि त्याला तुम्हाला हव्या असलेल्या गुन्हेगाराचं नाव द्याल आणि त्याच्यावर तुम्ही केस चालवाल?
हा प्रश्न सुदैवानी पाकिस्तानी मीडिया सुद्धा विचारायला लागला, कारण तो जो मी विटनेस मगाशी म्हटलेलं की ज्यांनी मनजीत सिंगने गुन्हा केलाय किंवा हे बॉम्बलास्ट प्लांट केलेत हा एक क्रेडिबल इन्फॉर्मेशन दिली, त्या माणसानी सरबजीत सिंगला ओळखलंच नाही.
ओ.
सो त्याचं आयडेंटिफिकेशन झालंच नाही. पण ह्या प्रेशरमुळे जिनियस मूव्ह म्हणून पाकिस्ताननी खऱ्या मनजीत सिंगला सोडून दिलं. कारण हे आता नरेटिव्ह बिल्ड झालंय की आम्ही मनजीत सिंगला पकडलंय, त्यामुळे दोन मनजीत सिंग कसे असू शकतात? त्यामुळे अख्ख्या यंत्रणेने ज्या खऱ्या मनजीत सिंगला पकडलेलं त्या मनजीत सिंगला सोडून दिलं. पण मीडिया तरीही प्रश्न विचारत होते. सरबजीतची बहीण आहे दिल दलबीर कौर, हिने खूप जास्त प्रयत्न केले की वेगवेगळ्या इंटरनॅशनल ऑर्गनायझेशन्सकडनं, भारताच्या डिप्लोमॅटिक संस्थांकडनं खूप प्रयत्न होतील. तिची मदत त्यांनी केली अवेस शेख नावाचे जे पाकिस्तानी ह्युमन राईट्स ॲडव्होकेट आहेत त्यांनी. ह्या दोघांच्या प्रयत्नातनं पाच वेळा माफीनामा हा पाकिस्तानच्या लष्कर प्रमुखांकडे देण्यात आला की तुम्ही कन्सिडर करा आणि त्याची डेथ पेनल्टी किमान लाईफ सेंटेन्समध्ये तरी बदला. जेव्हा हे सगळं चालू होतं, एकोणीसशे एक्क्याण्णवला सुरू झालेली गोष्ट ही हळूहळू दोन हजार बारापर्यंत पुढे आली आणि जून दोन हजार बाराला दलबीर कौर आणि सरबजीतच्या परिवाराला एक आशेचा किरण दिसला. तो किरण असा होता की पाकिस्तानांनी एक प्रेस रिलीज केलं ज्याच्यामध्ये त्यांच्याकडे अटकेत असलेले काही भारतीय कैदी ते भारतात परत पाठवणार होते.
हं.
त्या लिस्टमध्ये सरबजीतचं नाव होतं.
ओह!
सो वाघा बॉर्डर थ्रू असे बरेचदा दोघा राष्ट्रांमध्ये हे उपक्रम होतात की जे प्रिझनर ऑफ वॉर असतात किंवा जे युद्ध कैदी आपण ज्यांना म्हणतो किंवा काही प्रमाणात जे कैदी असतात त्यांना काही गुन्हे सिद्ध नाही झाले किंवा काही ग्रेट नाही मिळालं किंवा त्यांनी कन्सिडरेबल हे काढलं, थ्रेट नाही आहे, ह्या सगळ्या गोष्टी झाल्या की दोन्ही कैदी आपापल्या देशांमध्ये पाठवले जातात.
हो.
सो ह्यामध्ये या लिस्टमध्ये सरबजीत सिंगचं नाव आलं आणि जून दोन हजार बारामध्ये सरबजीत भारतात परत येणार हा एक आशेचा किरण दिसला, पण तो फार वेळासाठी नव्हता. कारण जसं मनजीत आणि सरबजीत ह्या नावामध्ये त्यांनी गडबड केलेली, त्यांनी sarabjit singh सांगून सुरजीत सिंग नावाच्या एका माणसाला भारतात परत पाठवलं, जो एकोणीसशे ऐंशीपासनं तिकडे होता.
बापरे!
म्हणजे दुर्दैवी याला नाही म्हणू शकत, कारण सुरजीत सिंगच्या परिवारासाठी ही चांगली गोष्ट आहे, पण ही एक आशा दिसतीये की आपला भाऊ जो निर्दोष आहे, निष्पाप आहे आणि हे बऱ्या पाकिस्तानची व्यवस्था मानायला तयार नाही, पण तिथल्या मीडियालाही हे मान्य आहे, ह्युमन राईट्स ऑर्गनायझेशनला मान्य आहे आणि ते सांगतायत की आता आम्ही परत पाठवणार, पण त्या बॉर्डर पलीकडून जो माणूस येतोय तो त्यांचा भाऊ नाहीच आहे.
हो.
किती म्हणजे जग शॅटर करण्यासारखी ही गोष्ट आहे. हे एवढं सगळं झाल्यावर थोडीशी सुबुद्धी का होईना कदाचित सुचली असेल, त्यामुळे सरबजीतचं जे डेथ पेनल्टी होती ती कम्यूट करून, म्हणजे खाली त्याला आणून लाईफ इम्प्रिझनमेंट त्याला देण्यात आली.
ओके.
हे सगळं असताना इस्लामाबादच्या जेलमध्ये तो होता. तिकडनं त्यांनी, त्याच्या लॉयरनी, त्याच्या बहिणीने अनेक असंख्य वेळा पत्रव्यवहार केले जेल अथॉरिटीजना, पाकिस्तान गव्हर्नमेंटला, तिथल्या लष्कर प्रमुखांना, भारतीय तिथले जे दूतावास होते त्यांच्याकडनं पत्र गेली की तिकडे फक्त सरबजीतच नाही, जे भारतीय कैदी आहेत त्यांच्यावर अनन्वित अत्याचार होत आहेत. खरं तर जिनिव्हा कन्व्हेन्शनमध्ये आहे की तुम्ही पॉलिटिकल प्रिझनर्सना किंवा अशा पद्धतीच्या प्रिझनर्सना काय प्रकारे ठेवलं पाहिजे किंवा एकंदर ह्युमन राईट्समध्ये पण प्रिझन कंडिशन्स काय असल्या पाहिजेत.
हो.
तिकडे सरळ सरळ त्यांच्यावर अत्याचार होत होते, त्यांना त्यांच्या देशाबद्दल त्यांना घाण बोललं जात होतं, त्यांच्यावर शिवीगाळ होत होती आणि हे सगळं जेल अथॉरिटीज होऊन देत होत्या. त्यामुळे मल्टिपल रिप्रेझेंटेशन्स करूनही पाकिस्ताननी काहीही ॲक्शन घेतली नाही आणि दुर्दैवानी ज्याची भीती होती तेच झालं. सव्वीस एप्रिल दोन हजार तेरा रोजी संध्याकाळी साधारण साडेसात आठच्या सुमारास त्या जेलमधल्या दहा कैद्यांनी दगड आणि विटा घेऊन सरबजीतवर हल्ला केला.
बापरे बाप!
साधारण तासभर त्याला जबरदस्त मारहाण केली गेली. ही मारहाण चालू असताना एकही जेल अथॉरिटी मध्ये हस्तक्षेप करायला आलेली नाही. जेव्हा त्यांना असं वाटलं की हा मेलाय, तेव्हा ती जेल अथॉरिटीजनी इंटरव्हीन केलं. त्यांना हॉस्पिटलमध्ये सरबजीतला घेऊन गेलं गेलं, ओन्ली की तो आता मृत घोषित करायला.
To confirm the death. हं.
सुदैव म्हणायचं की दुर्दैव म्हणायचं माहीत नाही, पण तो तेव्हा मेलेला नव्हता. तो अजूनही जिवंत होता आणि तिथल्या एका हॉस्पिटलमध्ये, जिना हॉस्पिटल आहे, त्या जिना हॉस्पिटलमध्ये त्याला नेलं गेलं. साधारण एकोणतीस एप्रिलला भारताने अजून एक डिप्लोमॅटिक प्रयत्न करायचा असं म्हणून हे सांगितलं की तुमच्यापेक्षा नक्कीच आमच्याकडे बेटर फॅसिलिटीज आहेत. आता तो मरणाच्या ह्याच्यावर आहे, तर ॲटलिस्ट आता तरी त्याला इकडे पाठवा, आम्ही शेवटचा एक प्रयत्न करून बघतो त्याला वाचवण्यासाठी. पाकिस्ताननी तीही रिक्वेस्ट फेटाळली आणि म्हटलं की आम्ही एक वेळ त्यांना इंग्लंडमध्ये घेऊन जाऊ, पण तुमच्या देशात परत देणार नाही. पण पाकिस्ताननी त्याला इंग्लंडमध्येही पाठवलं नाही. तसंच मरणासन्न अवस्थेत त्याला तिकडेच हॉस्पिटलमध्ये ठेवलं आणि एक मे दोन हजार तेराला त्याला ब्रेन डेड म्हणून घोषित केलं. दोन मेच्या मध्यरात्री त्याचा मृत्यू झाला.
पाकिस्तान की जेल से जो लौट कर आया उसे जीवन भर के लिए डरावनी कड़वी यादें मिली. लेकिन ऐसे भारतीय भी रहे जिन पर पाकिस्तान में इतना जुल्म किया गया कि उनकी जेल में मौत हुई.
परत एक खूप जास्त डिप्लोमॅटिक प्रयत्न भारताला करायला लागले की त्याचं शव तरी आता भारतात परत पाठवा, म्हणजे जिवंतपणे नाही तर किमान आम्हाला त्याला सन्मानाने ह्या जगातनं निरोप तरी देता येऊ दे. ही विनंती पाकिस्ताननी मान्य केली आणि दोन मेला दोन मे दोन हजार तेराला त्याचं जे पार्थिव होतं ते भारतात परत आणलं गेलं. पाकिस्तानमध्ये त्याच्यावर पोस्टमॉर्टम करण्यात आलं होतं, पण तरीही सरबजीतच्या फॅमिलीने प्रेशराईज करून त्याचं पार्थिव भारतात आल्यावर भारतातही त्याच्यावर पोस्टमॉर्टम झालं पाहिजे अशी मागणी केली. ते पोस्टमॉर्टम केल्यावर त्यांच्या असं लक्षात आलं की त्याचे अनेक अवयव हे गायब आहेत.
बापरे!
सरकारी इतमामामध्ये शेवटी त्याचे अंतिम संस्कार केले गेले. पंजाबमध्ये तीन दिवसाचा दुखवटा पाळला गेला. आता हा दुखवटा सरबजीतच्या मृत्यूचा होता का माणुसकीच्या मृत्यूचा होता, हा प्रश्न मला अजूनही पडलाय.
बापरे! म्हणजे जसं काही हे सगळं अनफोल्ड होत जातं, म्हणजे असं कळत नाही खरं तर काय पद्धतीनं या सगळ्याला रिॲक्ट करायचं. म्हणजे खरंच माणसांना किंमतच नाहीये का कुठेच? म्हणजे असं बापरे!
आणि द्वेष किती असावा की अख्खी एक व्यवस्था त्या द्वेषाने आंधळी होते आणि एका त्यांनाही कुठच्या तरी पॉइंटला त्यांना कळलं असणार ना, जेव्हा तो खरा मंजीत पकडला गेला तेव्हा तरी तिथल्या व्यवस्थेला कळलं असेल ना की हा खरंच निर्दोष आहे.
आणि हो.
पण तेव्हा केवळ आपला फेस सेव्हिंग म्हणा किंवा केवळ आपला द्वेष पुढे नेण्यासाठी किंवा I don't know कुठचा मुद्दा पुढे करण्यासाठी त्यांनी तरीही ती अमानुष ट्रीटमेंट सुरू केली. आणि ही वागणूक मुळात जेलमध्ये कुणालाच देणं चुकीचं आहे. त्यात त्यांनी इतक्या रिक्वेस्ट केल्या, ही अतिशय म्हणजे ही अगदी टाळता येण्यासारखी गोष्ट होती. मध्यंतरी एक अजून अनेक्डोट कळला की आत्ता दोन हजार चोवीसमध्ये ज्या माणसात जो मुख्य आरोपी समजला जात होता, ज्यांनी सरबजीतला मारहाण केली, त्यातला जो इन्स्टिगेटर होता त्या जेलमधला, त्याला एका अननोन हत्याऱ्यांनी त्याला बंदूक बंदुकीने गोळी घालून त्याचाही खून केला. आणि पाकिस्तानमध्ये अशी कॉन्स्पिरसी थिअरी की त्याच्या मागे पण गव्हर्नमेंट ऑफ पाकिस्तान होतं. अर्थात हा पार्ट प्युअर कॉन्स्पिरसी आहे, एक दोन न्यूज पोर्टल्समध्ये वाचलेलं आहे, पण म्हणजे हे सुद्धा विचार करण्यासारखीची गोष्ट आहे.
मला वाटतं भारत पाकिस्तान रिलेशनशिप्स इतक्या वर्षांपासून खराब असल्याचं हे जे मुख्य कारण आहे ना, ते हे यामध्येच अडकलेलं आहे की ते म्हणजे ज्या पद्धतीनं सिव्हिलियन्सवर सुद्धा आणि माणसांवर सुद्धा द्वेष पाकिस्तान करतं ना, आणि मग आता पण पहलगाममध्ये जे झालं ती निर्दोष माणसं होती, प्रवासी फिरायला गेले होते. म्हणजे आहे तुमचं दोन देशांमधलं जर युद्ध आहे तर ते आर्मीमध्ये आहे, त्या सैन्यामध्ये आहे. यात सिव्हिलियन्स जी सामान्य नागरिक आहेत, माणसं आहेत, यांची कुठेच खरं तर काही चूक नाहीये. हे ते दोन गव्हर्नमेंट्समधलं हे आहे, ज्यात यात ज्यावेळेस अशा घाणेरड्या पद्धतीनं साधारण सामान्य माणसांना ओढलं जातं आणि त्यांना तुमच्या इंटरनॅशनल पॉलिटिक्सचा प्लेअर बनवून वापरलं जातं, मला वाटतं हे खूप घाण आहे. म्हणजे याच्यासाठी दुसरे शब्दच असू शकत नाही.
ॲब्सोल्युटली.
म्हणजे म्हणजे खूप नीच पद्धतीचंच वागणूक आहे, ज्यावेळेस तुम्हाला समोरचा माणूस माणूस दिसत नाही आणि ती एक संधी दिसते आणि त्याला तुम्ही आंतरराष्ट्रीय पद्धतीनं तुमच्या पॉलिटिक्ससाठी, तुमच्या डिप्लोमसीसाठी कसा वापर करून घेऊ शकता आणि फक्त तुम्ही एका वेगळ्या देशाचे आहात म्हणून काय त्याची पिळवणूक करू शकता, हे खूप खूप घाण आहे हे.
आणि याच्यात किती ऑब्व्हियस फॅक्टर्स दिसत होते की एकतर जर खरंच सरबजीत रॉ एजंट असता तर तो दारू पिऊन ऑब्व्हियसली इतक्या समोर सरळ आला नसता ना. म्हणजे रॉ एजंट्सना सुद्धा ट्रेनिंग दिलं जातं की ते इझिली नाही पकडले जाणार किंवा त्यांच्या एकंदर वागणुकीवरनं ह्या गोष्टी कळतात, त्याच्या डॉक्युमेंट्सवरनं ह्या गोष्टी कळतात, त्यांना मनजीत सिंग खरा मिळाल्यावर ह्या गोष्टी कळतात. जेव्हा आपला कॅप्टन अभिनंदन तिकडे पकडला गेलेला तेव्हा त्याचं जे डिमिनर होतं तो आणि एक सामान्य माणूस ह्या डिमिनरमधला तरी फरक कळू शकेल ना तुम्हाला की त्यांनी ज्या कंपोजरनी त्याच्या ट्रेनिंगचा भाग म्हणून उत्तर दिलं की मी तुम्हाला या गोष्टी नाही सांगू शकत, आणि वर्सेस हा माणूस जो कम्प्लिटली फ्लस्टर्ड आहे, तो फक्त एवढंच ओरडू शकतोय की नाही माझं नाव सरबजीत आहे.
हो. हो. पण माहितीये का, काय काय वेळेस ना, म्हणजे पाकिस्तानबद्दलच्या इतक्या क्रुएल्टीच्या ज्यावेळेस परत परत गोष्टी ऐकतो त्यावेळेस परत परत असं जाणवतं की आपण कदाचित आपल्या सरकारकडनं या गोष्टी बेटर व्हाव्या याची अपेक्षा तरी करू शकतो. म्हणजे द्वेषानं खुळावलेल्या या देशाकडनं साधारण माणुसकीची तरी अपेक्षा करायची का, ह्याची भीती वाटायला लागते आणि मग त्यातनं मग पुढे नाहीच असं उत्तर मिळतं.
हम्म. हो.
कारण मग या ज्या पद्धतीनं सगळ्या दहशतवाद्यांना त्यांनी आश्रय दिलेला आहे इतकी वर्ष, इतक्या वेगवेगळ्या प्रमाणात वेगवेगळ्या देशांमध्ये गोष्टी घडवल्या जातात त्या देशातनं, तर मला वाटतं त्यांनी म्हणजे तसंही त्या देशाचा सोल केव्हाच हरवलाय. आपण बहुतेक चुकीच्या देशाकडनं चांगलं वागण्याची अपेक्षा करतोय.
आपण ह्याबद्दल काय टेकअवे घेऊ शकतो मला तरी नाही माहिती, कारण तू म्हणालास तसं हरवून जायला होतं या गोष्टीने.
हो.
आपल्या देशाबद्दल आणि आपल्या देशातल्या लोकांबद्दल स्ट्रॉंगली एक देश म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहणं आणि जे काही पुढे घडत असेल त्यासाठी एक युनिट म्हणून सामोरं जाणं, ह्या पलीकडे आपण नागरिक म्हणून स्वतःला काहीच आव्हान दुसरं करू शकत नाही ह्या पॉइंटला.
हो, हो. आणि Nagarik Shastra च्या दृष्टीनं राष्ट्र, नेशन ही जी संकल्पना आहे की देश म्हणजे नेमकं काय असतो, तर फक्त त्या तुमच्या भौगोलिक सीमा नाहीत, तर देशाबद्दल वाटणारी तुमची जी आत्मीयता आहे की आपण सगळे मिळून एकत्र आहोत, ते डिफाईन करतं खरं तर त्या देशाला आणि त्या देशभक्तीला. तर मला वाटतं अशा गोष्टींमधनं अशा ऊर्जा आणि प्रेरणा तरी आपण कदाचित स्वतःला एकत्र बांधून ठेवण्यासाठी वापरू शकतो. मला नाही वाटत त्याच्या पुढे आपल्याला आणखीन काही बोलता येईल.
खूप खूप आभार तुमचे. तुम्हाला जर आजचा एपिसोड आवडला असेल तर नक्की पाठवा पुढे आणि Nagarik Shastraला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.